हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर तुमचं चहा वगैरे झालं का? झालंच असेल. माझं आणखीन आत्ता मी सध्या ग्रीन टी घेत आहे. हे बघा, तर आज चहा नाही आहे, डायरेक्ट ग्रीन टी. त्याचं रिझन असं आहे, मला थोडा घशाला त्रास होत आहे. ही साईड आणि ही साईड इथं सूज पण आली, कशाने काय माहिती अशी सूज आली आहे. बघा, दिसते का? हे बघा, ही असं सुजले आणि इकडचं बघा कसं आहे. आणि ही असं पूर्ण ही इथून एवढी ना ही साईड सुजली. काय झालं ते नेमकं समजत नाही आहे, पण सुजले आणि कशाला पण मला त्रास होतोय. त्यामुळं म्हटलं की सकाळी पण मी गरम पाणी आणि अशीच ग्रीन टी घेतली, आत्ता पण घेऊया म्हणजे जरा फरक वाटेल. नाही कमी झालं तर रात्री काहीतरी घेता येईल. तर चला मी घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर चला, झाली ग्रीन टी घेऊन. आता आपण थोड्याशा गप्पा मारूया. थोडा आवाज बाहेरचा येईल, कारण आज बेडमध्ये न बसता मी डायरेक्टली तुम्हाला एकच लोकेशन बघून हे होईल म्हणून आज मी हॉलमध्ये येऊन बसले. आणि हॉलच्या बॅक साईडला थोडंसं जवळ काम चालू आहे, त्याचा आवाज येतो. आणि इथं मुलं पण गोंधळ घालतात, तर इथं समोर असल्यामुळे मुलांचा पण आवाज येतो. तर तुम्ही आता थोडंसं समजून घ्या मला. तर मला तुम्हाला सांगत होते, काल व्हॅलेंटाईन डे होता, पण असं म्हणजे पार्टनर जरी सोबत नसला तरी म्हणजे मुलांसाठी कहून आपण बाहेर जाणं वगैरे मी करत असते. आणि हे बघा, माझे आज डोळे सुजलेले आहेत हे, आणि असे खालून पण इथं सुजले आणि हे पण असं सुजलेलं आहे. तर झोप नाही जी जास्त झालेली, उलट झोप नाही झाली आणि मी थोडंसं रडले पण रात्री, त्यामुळे म्हणजे वाईट वाटत <coughs> ते वेगळा विषय आहे वाईट वाटण्याचा. तर एका ताईंनी मला अशी कमेंट्स केली की तुला काउन्सिलिंगची गरज आहे, तुझ्या मुलीला बेडची गरज नाही, तुला काउन्सिलिंगची गरज आहे. तर मला बघून तुम्हाला वाटतंय का की मला काउन्सिलिंगची गरज आहे? आणि जरी असेल ना तरी पण मावशी तुम्ही माझ्या आईसारख्या आणि आईच्या वयाच्या आहेत, तुम्ही सांगितल्याबद्दल thank you. मी नक्कीच मला गरज वाटेल तेव्हा मी काउन्सिलिंग घेईल, बरोबर. पण मला असं वाटतं सध्या तरी आता मला काउन्सिलिंगची गरज नाही, माझ्यापेक्षा जास्ती तुम्हाला आहे, कारण तुमचं आता वय झालं, बरोबर. आणि तुम्हाला जास्त काउन्सिलिंगची गरज मला वाटते. तर thank you so much, तुम्ही मला सांगितलं, पण ती जी गरज तुम्हाला आहे तर तुम्ही जरा थोडा विचार करा त्या गोष्टीवरती, ओके. आता आपल्याला दुसऱ्यांचा विषय कमेंट्स वगैरे ह्याच्याकडचा नाही आहे. तर मी म्हणजे माझ्या मुलाला हॉटेलला घेऊन जेवायला गेले होते रात्री, छान वाटलं ते टायमिंग. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं मी कुठेतरी बाहेर गेले होते त्या दिवशी, संडेच्या दिवशी. तर हे बघा, मी पायातले पट्टे आणलेले आहेत.
छानशी अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, दिसते का? मी बाहेर पण काढून तुम्हाला दाखवते. ह्या माझ्यासाठी आणलेल्या आहेत. मी काय झालं होतं, माझ्या खराब झाल्या होत्या आणि म्हटलं काहीतरी घ्यायचं आहे आपल्याला, तर मग पायातल्या पट्ट्याच घेऊया. मला काही पैशांची गरज होती, त्यामुळे मी माझं थोडंसं गोल्ड, म्हणजे माझ्या मुलाचं काय होतं, एका ठिकाणी त्याला क्लासेस लावायचे होते आणि तिथं मला 60,000 रुपये ते 75,000 भरायचे होते. माझ्याकडे काय होते घरात आणि बाकीचं मग कमी पडत होते. तर मग मी काय केलं, माझ्याकडे एक हे होती, वेडणी होती, ती मोडली मी आणि त्याची काही कॅश आली. मग ती मोडायला गेले होते त्यावेळेला मी हे पायातल्याची डिझाईन घेऊन आले. आहे का सुंदर? तर हे बघा, अशी आहे ही डिझाईन. आणि मग माझे पायातले जुने होते ते पण मोडले मी आणि ही डिझाईन नवीन पायातले घेऊन आले आणि त्याच्यासाठी ते पैसे वगैरे फीस भरली. आणि तुम्ही असं म्हणत असाल एवढं सगळं आहे तरी सोनं मोडते, तर हो, सध्या पेमेंट नाही माझं झालेलं आणखी. आणि दुसरा मुद्दा, मी माझ्या नवऱ्याचा एक रुपयाही न घेता त्याचा एक रुपयाही न घेता मी माझ्या मुलांचं शिक्षण केले आणि लहानाचे मोठे पण केलेत बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते. तर हे बघा, ह्याचा वेट आहे 32 ग्राम 690. हे मला काहीतरी 3000पर्यंत बसलेली आहे. ही मला 3000पर्यंत बसलेली आहे. तर हे बघा, अशी छानशी अशी डिझाईन आहे. तुम्हाला आवडली का? तर आवडलं का तुम्हाला? अशी मस्त अशी डिझाईन आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी छान. तर मी तुम्हाला घालून पण दाखवते. आणि <clears throat> मग मी जेवायला गेले होते तर तिथं भेटली माझी एक म्हणजे <clears throat> ओळखीच्या आहेत त्या, म्हणजे मी जिथं राहते तिथे जवळपास त्या राहतात, ओळखीच्या आहेत त्या. आणि अधूनमधून कधीतरी भेटलं तर आम्ही बोलत असतो. तर मग काय झालं माहिती आहे का, त्यांना आलेली आहे सून.
म्हणजे मला काही सांगायचं किंवा शेअर करायचं, बदनामी करायची म्हणून मी सांगत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते एका कारणासाठी की त्यांना आलेली आहे सून आणि त्यांना सून आलेली आहे. आणि काय झालं माहिती आहे का, काल होता व्हॅलेंटाईन डे आणि ते दोघं नवरा बायको घरी होते. ते दोघं नवरा बायको घरी होते आणि सून आणि मुलगा हे दोघंजण आम्ही बाहेर चाललो आहे म्हणून गेले गेले आणि जवळच्याच ठिकाणी गेल्या. कुठं? जवळच्याच ठिकाणी ते गेले, घराच्या जवळ आसपासच गेले. आणि काय केलं त्यांनी, हॉटेलला जेवायला गेले. मग आता घरी बसल्यानंतर ही म्हटली, म्हणजे ही माझ्या जे ओळखीच्या आहेत त्या म्हटल्या नवऱ्याला की बघा तू बाहेर घेऊन गेलाय असं तसं. तर मग ते म्हणे की ठीक आहे चल मी पण तुला घेऊन जातोय बाहेर, मी पण तुला बाहेर घेऊन जातो असं म्हटले ते तिला. विषय झाला तर काय झालं होतं, खूप वेळ लागला मला ते पायातल्यांचं हे करायला, लावायला खूप वेळ लागला. आणि काय झालं होतं, मी हे बघा हे जे होतं ना हे असंच खोटं होतं, म्हणजे बरेच महिने मी हे यूज केलं, फक्त आणायला जाण्यासाठी राहत होतं माझं. आणि ते झालं असं. आणि मी एकाच ठिकाणाहून घेते, फक्त चंदू काकाच्या इथून. त्यामुळं मग मला चांदी असो सोनं असो काही पण असो म्हणून माझं राहिलं होतं, तर हे खोटं वापरत होते मी. आता हे पूर्ण ब्लॅक पडलं होतं हे बघा, म्हणून आता ते काढलं आणि घातले मी. तुम्हाला डिझाईन आवडली का कशी आहे ते सांगा. मी तुम्हाला सांगत होते की माझ्या एक ओळखीचे आहेत आणि आम्ही रात्री जेवायला गेलो, तिथंच ते भेटले मला. भेटल्याच्या नंतर म्हटलं काय तुम्ही दोघंच? तर ती म्हणे हो तुम्ही पण दोघंच का? म्हटलं हो. तर ते म्हणे काय गं तुझा मुलगा किती मोठा आहे, वाटत पण नाही तुला, शोभत नाही, मोठा आहे. म्हटलं अहो तो नुसताच मोठा आहे, तो लहान आहे म्हटलं, पण तो असा हाईट वगैरे जास्ती आहे आणि त्यामुळे तो मोठा वाटतो म्हटलं. आता तर कुठं त्याला 18 झालेत म्हटलं, 18 वर्षाचा आहे तो. आणि मग त्यामुळे तर तुमचं काय अजून नाही का हे झालं असं तसं विचारत होत्या घरातल्याबद्दल. तर म्हटलं आता असंच आहे जाऊ दे म्हणून मग तर त्या मी त्यांना सांगत होते ना की त्यामुळे मुलाच्या बड्डेला बोलवलं नाही ह्या वर्षी, काही नाही, आम्ही बड्डे सेलिब्रेशन करत असतो आणि बोलवत असतो. तर म्हटलं असं झालं काकू, काही सांगू म्हटलं तुम्हाला की मुलांनी मला ह्या वर्षी बड्डेच काय त्याचा केकसुद्धा कट करायला भेटला नाही म्हटलं. तर त्यामुळे का गं म्हटलं, आता त्याला 18 वर्ष झाले, म्हणजे 18 वर्ष झाले आणि त्याला त्याच्या त्याच्या चॉईसने बड्डे करायचा होता मित्रांसोबत बाहेर जाऊन. म्हटलं पैसे घेऊन गेला आणि तो जो गेला सकाळी म्हटलं <clears throat> तर तो रात्रीच आला 8:30ला, 8:30 9 वाजले होते. जर तो दिवसभर नव्हता, मी वाट बघून वाट बघून तरसून गेले. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला सांगते, बर्थडेसाठी मोबाईल, त्याला एक मोबाईल आवडत होता आणि त्यानं मला सांगितलं होतं की हा नवीन मोबाईल आला आहे, मला खूप आवडतो. तर त्याची प्राईज होती 25,000. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, आपण घेऊया याला. म्हणून मी <clears throat> जिथून मोबाईल घेते त्याच्याकडे तो अवेलेबल नव्हता, त्याला जो पाहिजे ते व्हाईट कलर अवेलेबल नव्हता. तर मी त्याला ॲडव्हान्स म्हणून 500 रुपये देऊन आले आणि म्हटलं की मला आणून दे बाबा संध्याकाळपर्यंत म्हटलं, आणि मला आजच पाहिजे कारण बड्डे आहे. तुम्हाला सांगते, त्या मुलाने मला आणला मोबाईल आणला, काहीतरी 7:30ला त्याचा फोन आला मला. मी केक वगैरे आणायचा म्हणून वाट बघते वाट बघते ह्याची, म्हटलं केक आणायला गेले की येता येता ह्याचा मोबाईल घेऊन येईन आणि मग ह्याला सरप्राईज देईल केक वगैरे कट करून. परंतु हा 8:30 9 वाजले घरी यायला, तर मग कशाचा केक आणि काय, मग मला आलं टेन्शन आणि माझा मूड वगैरे सगळा खराब झाला. मग मी ना केक आणला ना केक कापला ना त्याला ते गिफ्ट जे आणायला सांगितले होतं त्याच्यासारखे फोन येत होते. त्याला म्हटलं माझं कॅन्सल झाले, 500 रुपये माझे ते बुडले कॅन्सल झाल्यामुळं, बुडले तर बुडले, ते पण झालं. परंतु ह्याला अपेक्षा की रात्री का होईना पण केक कापायचा. मग मला सांगा, घरी करायचाच नव्हता बर्थडे सेलिब्रेशन, ह्याला मित्रांसोबतच करायचं होतं, अख्खा दिवस बाहेर जायचं होतं, घालवायचा होता. मित्रांनी एवढे सगळे केक कापल्यानंतर मग घरच्या केकची कशाला अपेक्षा, बरोबर ना? मग आपल्याची काय व्हॅल्यू आहे ते मित्रांच्या पुढे, आईवडिलांची काय व्हॅल्यू आहे, बरोबर ना? म्हणून मग मी ती जो फ्री मी टेन्शनमध्येच मग ही केलं, म्हणजे नाही का, जेवण वगैरे बनवलेलं होतं, त्याला जेव पण म्हटले नाही, वाढून पण दिलं नाही, त्याला बनवून ठेवलं आणि माझी मी झोपून गेले. <clears throat> झोपून गेले म्हणजे मला माझ्या लाईफमधला जसं तो जन्माला आला तसा तो त्याचा पहिला बड्डे की मी सेलिब्रेशन केलं नाही. तसंच माझं मुलीच्या बाबतीत पण झालं होतं. तिचा मागच्या वर्षीचा बड्डे, जशी ती जन्माला आली तसा पहिल्यांदा मी तिचा बड्डे तो केला नव्हता. ह्या दोघांचे रिझन असे आहेत.
मुलगी त्यावेळेला <clears throat> त्या मुलामुळे घर सोडून गेली होती. त्या मुलामुळे ती मुलगी घर सोडून गेलेली होती. त्यामुळे तिचा ती पहिला बड्डे आणि ह्या वर्षीचा माझ्या मुलाचा पहिला बड्डे, हे दोन्ही मिस झाले माझ्याकडून. आणि म्हणजे आईवडिलांना लहानपणापासून हे केलेले असतात, वाढदिवस साजरा केलेले असतात, किती वेगळंच आनंद असतो. आणि ते म्हणजे आपल्याला काही करायचं असतं, आपल्याला काही हे करायचं असतं, मुलांचं वेगळंच असतं. मग मी त्यांना हे असा किस्सा सांगितला की असं असं झालं होतं म्हटलं काकू, त्यामुळे मी काही सेलिब्रेशन केलं नाही आणि कुणाला बोलवलं नाही. तर ते म्हणे, बाई तुझा तरी मुलगा ही आहे, आमचं तर बघ सून आली, नातवंड झाले, मुलगी झालेली आहे, मुलाला मुलगी झाली तरी त्या मुलांनी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी घराच्याच बाहेर बायकोला आणि मुलीला घेऊन गेला की मी बाहेर चाललोय म्हणून. आणि जवळ आसपासचं हॉटेल आहे घराच्या जवळ, तिथंच तो तिला घेऊन जेवायला गेला, ह्या दोघांना घरामध्ये ठेवून. मग आईवडिलांना म्हणायचं चला म्हणून, काय झालं असतं, फॅमिलीसोबत गेला असता तर काय झालं असतं, ते बी झालं, पण तो जवळच गेला. मग आता ह्या दोघांना असं वाटलं की यार आपणच दोघं आहोत, तर मग ते त्यांचे मिस्टर म्हणले त्यांना, चल आपण दोघं जाऊ, आपण दोघं जाऊ. मग ते दोघंजण पण त्याच हॉटेलला गेले. हे तिथं गेले तर हे दोघंजण जेवण झालं ह्यांचं आणि जस्ट उठले आणि बघून हसले. हसल्याच्या नंतर सून अशी म्हटली की मला वाटलंच होतं पप्पा मम्मीला इथंच घेऊन येतील. आणि ॲक्च्युली त्या मुलांनी काय करावं, त्या मुलांनी हे दोघंजण तिथं आलेत म्हटल्यानंतर एखादा बसला असता, म्हणलं असता तुम्ही करा जेवण मी थांबतोय, किंवा त्यांचं बिल दिलं असतं, हे केलं असतं. तर हा मुलगा तिथून त्या दोघांना बघितल्याच्या नंतर वगैरे तिथून तो त्याच्या बायकोला मुलीला घेऊन घरी गेला निघून. त्यांनी हे सांगितलं ना मला, त्या क्षणी मला एकदम कसं तरी वाटलं, कसं तरी म्हणजे नाही सांगू शकत, शब्दात सांगू शकत नाही की त्या आईवडिलांना काय वाटलं असेल. की म्हणजे जर आपलाच मुलगा, जर आपलेच मुलांना आपण नकोशी असेल त्यांच्या कुठल्या ह्याच्यामध्ये, तर आपण बाहेरच्या येणाऱ्या मुलीकडनं अपेक्षा काय ठेवणार, बरोबर ना? <clears throat> आपलेच मुलं जर आपल्यासोबत असे वागत असतील तर आपण बाहेरच्या येणाऱ्या मुलीकडनं किती आणि कशा अपेक्षा ठेवायच्या. आणि आपण बाहेरच्या मुलींनाच नावं ठेवतो, सुना अशा असतात, असं नसतं. आपल्या मुलांमुळं आपल्या सुना आपल्याशी तसं वागतात, तर ते आपल्या मुलांवरती डिपेंड असायला पाहिजे. जर मुलांनाच आईवडील नको असतात, बहिणी नको असतात, कुणीच नको असतं, त्याची बायको लेकरं एवढंच त्यांना पाहिजे असतं. छोट्याशा परिवारामध्ये खुश असतात ते त्यांच्या त्यांच्या. मग आईवडिलांचे ते तुम्हाला सांगते, ते लोक एवढे चांगले आहेत, ते लोक एवढं म्हणजे त्याचे वडील एवढं कमवत होते. <clears throat> आत्ता ते रिटायर कदाचित होतील. तुम्हाला सांगते, ते एवढे कमवतात. त्या माणसाने ह्या मुलांच्या, म्हणजे हा मुलगा दोन मुलीवरती नंतर झालेला मुलगा आहे, हां, आणि किती आवडीनं, किती प्रेमाने, लाडाने सांभाळलेला मुलगा, प्रत्येक गोष्ट. आणि आणखीन पण एवढं मोठा झालाय ना, आणखीन पण बापाच्या जीवावर ऐश करतो तो. कसा स्वतः जो कमवतो तो तसाच ठेवतो. पेट्रोलला वडिलांकडनं पैसे घेणार, त्याला काय खरेदी करायची, शॉपिंग करायची, वडिलांकडनं पैशाची मागणी करणार आणि स्वतःचं पेमेंट तसंच दडवून ठेवणार, एक रुपयाही खर्च करणार नाही. एवढ्या सगळ्या सुखसुविधा देऊन तो मुलगा साधं आई वडील जेवायला आलात हॉटेलला म्हटल्यानंतर त्यांचं 1000 रुपये बिल पे करून वापस जाऊ शकत नाही. स्वतःचं बिल पे केलं आणि बायको आणि मुलाला घेऊन, मुलीला घेऊन तो निघून गेला. आणि हे दोघंजण तिथं, मग त्यांच्या जीवाला काय वाटलं असेल ते मला सांगत होते ना त्यावेळेला मला खूप, म्हणजे त्यांच्या सांगण्याच्या ह्याच्यातूनच मला ॲक्च्युली म्हणते ना, मी त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे, त्यांच्या घरातलं वातावरण बघितलेलं आहे आणि त्यांनी किती फॅसिलिटी मुलांना दिलेल्या आहेत हे बघितलेलं आहे मी. त्यामुळं मला म्हणजे एकदम हे वाटलं की अरे यार, ह्यांच्या पुढं मग माझं काहीच नाही आहे, ह्यांच्या पुढे माझं काहीच नाही आहे. कारण ना माझ्या आता सुरुवात झाली आहे माझी आणि ह्यांचे तर सुना आलेल्या आहेत, जावई आलेले आहेत, नातरुंड झाले. तर ह्यांना किती फील होत असेल आणि ह्यांना किती वाईट वाटत असेल की आपण ह्यांच्यासाठी काय काय केले आणि मुलं असं वागतात. तर मग आमचा बराच वेळ त्यांच्याशी मी गप्पा मारत बसले ऑर्डर वगैरे देईपर्यंत. आणि मग त्या निघून आल्याच्या नंतर ना मग मी जेवण वगैरे, आम्ही दोघांनी पण, माझ्या मुलांनी मी जेवण केलं आणि परत वापस घरी आल्याच्या नंतर ना फ्रेश वगैरे झाली आणि मी बेडमध्ये झोपायला गेले. पण फ्रेंड्स, माझं सारखं डोक्यामध्ये ते घुमत होतं आणि मला ना झोप नाही आली आणि वाईट वाटून ना, ॲक्च्युली मी खोटं नाही बोलत हो, मला रडायला आलं की काय परिस्थिती आहे आईवडिलांची सध्याच्या आणि ह्या काही नालायक लोक, काहीच नालायक लोक, आई तुझ्या विचाराला हे, तुझ्या मुलाबद्दल तुझे किती विचार हे येतं, असं आहे, तसं आहे. थोडं ऐकून घ्या, समजून घ्या, कारण एक आई काय म्हणते. माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की मी मागील 12 वर्षापासून एक रुपयाही माझा नवऱ्याचा न घेता माझ्या मुलांना लहानाचं मोठं केले, माझ्या मुलांचं शिक्षण केले, त्यांना काही हाय हाय हे नको ते बघितले आणि त्यांच्यासोबत मी एक एक क्षण घालवलेला आहे. माझ्या मुलांसोबत मी एक एक क्षण घालवलेला आहे. त्यामुळं माझी मुलं माझ्यासाठी काय आहेत आणि मला असं त्यांच्याकडून अपेक्षा आहेत असं तुम्ही समजू नका. अपेक्षा आहेत, पण कुठल्या अपेक्षा आहेत की जे त्यांनी मला समजून घ्यावं की जे मी त्यांच्यासाठी माझं सगळं वेस्टेज घालवलेलं आहे टायमिंग.
आणि आज ह्यांना पंख फुटले म्हणजे ही उडायला लागले. उडू द्या, परंतु जमिनीवर राहून उडायचं असतं. सगळ्यांचा विचार करून उडायचं असतं. सगळ्यांचा म्हणजे कुणाचा आहे? एक आईच आहे फक्त तुमच्या आयुष्यामध्ये. त्या आईचा विचार करा तुम्ही, जिनं तुमच्या पुढे कुणाचाच विचार नाही केला. मी खरंच सांगते फ्रेंड्स, माझे आई वडील गेल्याच्या नंतर म्हणजे मी ना माझं मुलं सगळं सर्वस्व आहे असा विचार करत होते. आत्ता एक महिना मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुलगा त्रास देतो, तर त्याला त्या व्हिडिओच्या नंतर एक असा म्हणजे किस्सा बाहेर पडला, कसा एक विषय असा बाहेर पडला की मी त्या म्हणजे माझ्या पार्टनरला सांगितले की तो असा काहीतरी मोबाईलमध्ये करतोय शेअर मार्केटचं. तर तो शेअर मार्केटमध्ये पैसा लावत होता आणि शेअर मार्केटमधून त्यानं पैसा कमवला. किती 10-15 जे काय असेल ते असेल, त्यानं कमवले. <clears throat> आणि मला एकही रुपया न दाखवता किंवा मला कुठलंही शेअर न करता त्याने ते पैसे सगळे खाण्यावरती उडवले किंवा पार्टी करायला उडवले, मित्रांवरती उडवले. आणि माझ्याकडून तो साधी कटिंग करायची म्हटलं ना, पार्लरला जायचं म्हटलं तरी माझ्याकडून पहिले तो पैसे मागून घ्यायचा, पेट्रोल माझ्याकडून गाडीत टाकून घ्यायचा. दुसरा मुद्दा, मी जर त्याला बाहेरून साध्या गोळ्या जरी आणायला सांगितल्या ना कशाच्या, तर 10-20 रुपयाच्या गोळ्या आणून द्यायला सुद्धा तो माझ्याकडून पहिले अकाउंटला पैसे ट्रान्सफर कर म्हणायचा आणि मग मला तो आणून द्यायचा. ह्याच्याकडे जर हजाराने पैसे होते तरीसुद्धा ह्यानं माझ्याकडं का, तर मला माहिती होईल की ह्याच्याकडं कुठून पैसे आलेत किंवा मी विचारेन म्हणून ह्यानं मला माझ्याकडून सतत जसे लागतील तसे पैशाची मागणी करत राहिला. आणि ही मी त्या दिवशी बोलल्याच्या नंतर परत माझ्या पार्टनरनी त्याचं सगळं मोबाईल चेक केलं, अकाउंट चेक केलं. त्यावेळेला त्याला समजलं की ह्याचं शेअर मार्केटमध्ये ह्यानं ट्रेडिंग करून पैसा कमवले आणि त्याचं चालू आहे बाबा, कधी लॉसमध्ये जात आहे, कधी भेटतात कधी नाही भेटत, ओके. परंतु ह्यानं जे हे मित्रांवरती पैसे घातले किंवा ह्यानं जे हे स्वतः खाऊन हे केले, उडवले, त्यापेक्षा गरजाळू कुणाला बी गरजाळू एखाद्या व्यक्तीला त्यांना साधं 100 रुपये बी दान केले असते ना फ्रेंड्स, तर माझ्या मनाला खूप समाधान वाटलं असतं. पण ह्यानं टुक्कार मित्रांवरती आणि स्वतःवरती फक्त पैसा खर्च केला हो. एक रुपया बहिणीसाठी आणि आईसाठी कधी खर्च नाही केला. म्हणजे ती गोष्ट आणि काल रात्री त्यांनी सांगितलेली ती गोष्ट, एवढं सगळं माझ्या डोक्यात फिरत होतं, म्हणून मला रात्रभर ते विचार यायचे आणि वाईट वाटायचं की म्हणजे माझ्या मुलाला मी कष्ट करते याची जाणीव नाही आहे आणखीन पण.
जाणीव नाही. कारण ना मी जी हे 7-7, 6-6 घंटे घालते लॅपटॉपवर बसून. ॲक्च्युली फ्रेंड्स, माझी मानेचा मला इतका प्रॉब्लेम आहे. मी ना तुम्हाला सांगते, मी जेवढा बी मला असं फ्री वेळ असतो त्यावेळेला मी अक्षरशः मानेचा बेल्ट लावलेला असतो. मान कंबर अशी लॅपटॉपवरती सतत लक्ष देऊन ना भरून येते, तेव्हा जाऊन माझं घर चालतं. मी मी माझे कमाई किंवा माझं कष्ट माझ्या मुलाला जाणीव नाही आहे. तुम्ही म्हणत असाल मुलांची निंदा करते, मुलांना वाईट म्हणते, पण नाही. कारण ना ॲक्च्युली माझं ते सांगू नाही शकत, सांगू नाही शकत. खूप म्हणजे खूपच वेगळं असं सगळं होऊन बसलेलं आहे आणि जाणीव नाही आहे माझ्या मुलांना मी एवढं केलं आहे ह्याची जाणीव नाही हो. मला अपेक्षा नाही आहे त्यांच्याकडून, कारण ना मी जी करते आणि कमवते ना ते माझ्यासाठी खूप आहे. परंतु ह्यांना भविष्यात पुढं जगण्यासाठी स्वतःच्या पायावर उभा करणं आणि तेवढं स्ट्रॉंग बनवणं आणि आता पुढे किती खर्च लागणार आहे, पुढे किती पैसा लागणार आहे ह्याचा विचार करूनच माझं डोकं हँग होते. आणि ह्यांना जाणीव नाही आहे पैशाची. मेन म्हणजे पैसा कमवावा लागला ना त्याची व्हॅल्यू तेव्हा समजते. आणि मग मला त्या माझा पार्टनर सांगतो की ह्याचं असं चाललेलं आहे, तरी पण मला म्हणतो करते करू दे, जाऊ दे, ती तर आहेच बाबा, जे करतात मुलं त्यांना ते करू द्यायचं आणि त्यांना सोडून दिले म्हणूनच तर माजलेत, म्हणूनच तर त्यांना पंख फुटलेत, त्यांना कुठल्या गोष्टीचं रोकटोक नाही, बंधन नाही, म्हणूनच तर माझ्या डोक्यावर नाचतायत. आणि मी इथं शेअर करते तर लोकांना वाटतं की माझे विचार भुरसटलेले आहेत, मला काउन्सिलिंगची गरज आहे किंवा मी बदनामी करते असं वाटत आहे लोकांना. तर असो, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.